नमस्कार, आज आपण पाहणार आहोत progressive muscular relaxation. Progressive muscular relaxation म्हणजे आपल्या शरीरामधील जे काही स्नायू आहेत, मसल्स आहेत, ते हळूहळू रिलॅक्स करायचं आणि त्याच्यापासून आपल्याला अतिशांती आणि समाधान अनुभवायचं आहे. नमस्कार, माझं नाव विजय अभिनंदन धुमाळ. मी हीलर आहे आणि हिप्नोथेरपिस्ट आहे. आज आपण प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशन करणार आहोत. प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशनचा मुख्य फायदा म्हणजे आपल्याला जर ताणतणाव जाणवत असेल, शरीरामध्ये शिथिलता आली असेल किंवा आळस पूर्णपणे आला असेल, कंटाळा आला असेल, तर आपण ही प्रोसेस करून त्वरित आपण झटपट एकदम फ्रेश होऊ शकतो आणि त्याच्यापासून अतिशय आनंद घेऊ शकतो. ही प्रोसेस करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण डोळे मिटून शांत बसायचं आहे आणि शरीराचा एक एक अवयव शिथिल करत जायचा आहे. शिथिल करायचं म्हणजे काय करायचं की त्या अवयवाला हलकासा किंचितसा ताण द्यायचा आणि रिलॅक्स करायचं किंवा तो अवयव शिथिल होतो आहे असं समजायचं. आपण सुरुवात करूयात. रिलॅक्स अवस्थेत आरामात बसा. बसताना आपण काय करायचं की हात हे असे एकमेकामध्ये घट्ट पकडायचे आणि आपल्या मांडीवर ठेवायचे. पाय अतिशय रिलॅक्स अवस्थेत ठेवायचे किंवा पायाला तिडी घातली तरी चालेल. आपण प्रोसेस सुरू करूयात. रिलॅक्स अवस्थेत आरामात बसा. मी जे बोलतोय त्याच्याकडे पूर्णपणे तुमचं लक्ष असू द्या. डोळे बंद करा. एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. पायांचे अंगठे रिलॅक्स, अंगठे रिलॅक्स झाले आहेत. बोट रिलॅक्स, बोट रिलॅक्स झाली आहेत. तळवे रिलॅक्स, पाय पोटऱ्या रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स, मांड्या रिलॅक्स, दोन्ही पाय अतिशय रिलॅक्स झाले आहेत.
कंबर रिलॅक्स, कंबर रिलॅक्स झाली आहे. पाठ, पाठीचे मणके रिलॅक्स, पाठ रिलॅक्स झाली आहे. पोट रिलॅक्स, पोटाभोवतीचे मसल्स रिलॅक्स, छाती रिलॅक्स, छाती रिलॅक्स झाली आहे. श्वास नॉर्मल लयबद्ध होतोय. मान रिलॅक्स, खांदे रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, कोपर रिलॅक्स, मनगट रिलॅक्स, हाताचे पंजे बोट रिलॅक्स, दोन्ही खांदे हात, हातांची बोट रिलॅक्स रिलॅक्स झाली आहेत. गळा रिलॅक्स, गळा रिलॅक्स झाला आहे. जबडा रिलॅक्स, जबडा रिलॅक्स झाला आहे. दोन्ही गाल रिलॅक्स, दोन्ही गाल रिलॅक्स झाले आहेत. कान रिलॅक्स, दोन्ही कान रिलॅक्स झाले आहेत. नाक रिलॅक्स, नाक रिलॅक्स झालंय. भुवया रिलॅक्स, भुवया रिलॅक्स झाले आहेत. पापण्या रिलॅक्स, डोळे रिलॅक्स, दोन्ही डोळे पापण्या रिलॅक्स झाले आहेत. कपाळ रिलॅक्स, कपाळ रिलॅक्स झालं आहे. आठ्या निघून जात आहेत. डोकं रिलॅक्स, मेंदू रिलॅक्स, मेंदूतील मज्जा तंतू न मज्जा तंतू रिलॅक्स झालाय.
संपूर्ण डोकं, शरीर रिलॅक्स झालंय. Relax, relax, relax. तुम्हाला अतिशय छान, आनंदित, उत्साहित वाटतंय. काही काळ या शांततेत घालवा. शांततेचा अनुभव घ्या. घेत असलेल्या प्रत्येक श्वासासोबत तुम्हाला अतिशय आनंदित, उत्साहित वाटतंय आणि तुम्ही अधिकाधिक रिलॅक्स होत आहात. सोडत असलेल्या प्रत्येक श्वासासोबत शरीरातील आळस, डिस्कम्फर्ट निघून जातोय. तुम्हाला अतिशय शांत, आनंदित, उत्साहित वाटतंय. Relax, relax, relax. तुम्ही आता हळूहळू जागे होणार आहात. मी तीन आकडा उच्चारताच तुम्ही डोळे उघडाल आणि पूर्णपणे जागे व्हाल. एक, अतिशय आनंदित, उत्साहित वाटतंय. दोन, हळूहळू जागे होत आहात, अतिशय छान छान वाटतंय. तीन, हळूहळू डोळे उघडा आणि जागे व्हा. डोळे उघडा आणि जागे व्हा. आता तुम्ही दोन्ही हात एकमेकावरती घासा आणि हातामध्ये ऊर्जा निर्माण करा आणि ही ऊर्जा आपल्या चेहऱ्यावरती सामावून घ्या. आपल्याला जेव्हा जेव्हा असं आळसावल्यासारखं वाटेल, निरुत्साह वाटेल, मनामध्ये नकारात्मक विचार येतील, त्या त्या प्रत्येक वेळेस ही सात ते आठ मिनिटाची प्रोसेस तुम्ही करून पहा. मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही दररोज दिवसातून किमान दोन ते तीन वेळा हे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशन करून पहा.
सकाळी एकदा, रात्री एकदा आणि दिवसभरात ज्या ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपल्याला एनर्जी शरीरामध्ये घ्यायची आहे, निर्माण करायची आहे, त्या त्यावेळेस हे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशन अवश्य करा. आणि आपल्या शरीरामध्ये जो काय बदल होतोय तो मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण जरूर कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. माझं जे चॅनल आहे ANANDI JEEVAN त्याला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ किमान तीन लोकांच्या बरोबर शेअर करा, त्यांनाही या प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशनच्या प्रोसेसचा आनंद अनुभवू द्या. पुन्हा आपण भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.